अरे बिनलाजा कवर फुकट खाशील.
डगरे तो माया हात उचलला काय? तुला संध्याकाळी दाखवतोच माझ्या सपाटा आता.
अरे काय चाललंय सरपंच तुमच्या वावरात हे?
आले बधीर.
अ भिकार, अरे तुम्ही इथं कामाला आहे.
अय यार, काय बोलत तू? कामाला असन मा बाप, मी आंबे खायला आलेलोय.
इथं बधिरच आहे. मग मला हे सांगा सरपंच, मागच्या वर्षी तुम्ही आंब्याची बाग लावली आणि या वर्षी आंबे कस काय आले?
अभिषेक, इथं सिस्टीम आहे मग या झाडांची, एकाच वर्षात फळ येतं या झाडाला.
अरे सरपंच काहीतरी काळ चालूटोना करतोय, वर्षभरात आंबा येऊ शकत नाही.
येतं भांगार डोक्याचे यायला लाग, तुम्ही येड्यात काढा, मला कुठे येड्यात काढिता? काही काय बोलायचं, एका वर्षात फळ येऊ शकत नाही.
अभिषेक, तुम्हाला हे खोटं वाटत असेल ना, चला माझ्या बरोबर उरुळी कांचनला कृष्णाई नर्सरीमध्ये.
चला चला.
हा चला.
हे बघा, इथून झाडं नेले होते मी, एका वर्षात फळ येणार म्हणजे येणार.
अहो पण कस काय शक्य आहे? आता माझ्यासारख्या शेतकऱ्यांनी काय करायचं? मला जर अक्कल नाही लावायची.
अहो त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, इथं सगळा बाग सेटअप करून दिला जातो तुम्हाला. झाडाच्या लागवडीपासून तर झाडाला फळ येईपर्यंत सगळं मार्गदर्शन दिलं जातं तुम्हाला.
तात्या तोडू काय रे भाकरी संग खायला?
अरे खंड्या पण भाकरच नाही घरी.
अय, तुमचा बांचटपणा घरी जाऊन करा. सरपंच साहेब, मी पण बाग लावून राहिलोय. जर त्यांचे लोक घरी येतात, झाडं लावून देतात, वरून मार्गदर्शन पण देतात, तर मी पण बुक कर राहिलो लगेच कृष्णाई नर्सरी.
उरुळी कांचन, पुणे.